सर्वांना जोहार. तुमच्या गावामध्ये गावदेवी आहे, वाघया आहे, तर तुम्ही आज पालघर जिल्ह्यातील विक्रमगड तालुक्यातील कुर्झे गावकऱ्याच्या संघर्षाला साथ दिलीच पाहिजे. पालघर जिल्ह्यातील विक्रमगड तालुक्यातील कुर्झे गाव हे पर्यावरणदृष्ट्या अतिशय संवेदनशील आहे आणि ज्या ज्या गावामध्ये गावदेव आहे, वाघे आहे, ते गाव पर्यावरणदृष्ट्या अतिसंवेदनशील असतेच. त्या गावामध्ये जल, जंगल, जमीन, नैसर्गिक संपदा ही परिपूर्ण असते. तुम्ही ही क्लिप पहा. आणि कुर्झे गावाची ही स्वच्छ आणि सुंदर नदी, खूप छान वातावरण आहे आणि शांत वातावरण आहे. पक्ष्यांचा वगैरे आवाज येतोय आणि भले या ठिकाणी मोठी मोठी झाडं नसली तरी पण हे देखील एक जंगलच आहे. जंगल म्हणजे फक्त डेरेदार वृक्ष, झाडं, झुडपं म्हणजेच जंगल नाही, तर हे देखील जंगल आहे. हे गवताचं जंगल आहे. येथे गुरेढोरे चरतात, विविध पक्ष्यांची जमिनीवर घरटी असतात, खूप काही आहे. खूपच सुंदर देहर्जे नदीच्या काठी हा वसलेला सुंदर कुर्झे गाव. रस्त्याच्या साईडला मोठी मोठी झाडं आणि स्वच्छ सुंदर नदी. आपण या संबंधित तीन व्हिडिओ अपलोड तीन चार व्हिडिओ अपलोड केले. तुम्ही त्याच्यामध्ये पाहू शकता की सपशेल त्या गावकऱ्यांचा विरोध आहे. वडीलधारी माणसं देखील त्या प्रकल्पाच्या विरोधात आहेत, तरी देखील हा प्रकल्प लादू पाहत आहेत आणि ते देखील गावदेवाच्या पवित्र जागेमध्ये. सुमारे एकशे तीस एकरमध्ये हा प्रोजेक्ट प्रकल्प येत आहे आणि काम सुरू देखील आहे, ते देखील बेकायदेशीर. त्या संबंधित आताच आपण मागे चार व्हिडिओ अपलोड केले. पहिला व्हिडिओ, दुसरा व्हिडिओ, हा तिसरा व्हिडिओ. या तिसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला क्लिअर कट दिसेल की गावकऱ्यांचा विरोध असून ते काम सुरू आहे. तर हे असंवैधानिक आहे. राजकीय लोकांचा पाठिंब्यामुळे हा प्रकल्प लादला जात आहे आणि गावकरी गावकऱ्यांनी ठरवलं आहे की आम्ही कधीही न संपणारा संघर्ष या ठिकाणी करू, आम्ही शेवटपर्यंत लढू. आपल्या गावामध्ये गावदेव आहेत, आपल्या गावामध्ये वाघा वाघे आहे, तर आपण आपण त्यांना साथ दिली का पाहिजे? कारण की आज कुर्झे गावकऱ्यांच्या आज कुर्झे गावकऱ्यांचा गावदेव गाव धोक्यामध्ये आहे, तर आज उद्या आपला आपल्या गावावर देखील हीच वेळ येणार आहे. विविध प्रोजेक्टमुळे पालघर जिल्ह्यातील आदिवासी असो, भूमिपुत्र भूमिपुत्र असो, मच्छीमार असो, विविध प्रोजेक्टमुळे त्यांनी आपली शेती, वाडी, घरं सर्व गमावलं आहे. आता जे काही थोडंफार शिल्लक आहे ते आपण वाचवायला हवं.
जे काही शिल्लक आहे म्हणजे आता अशी वेळ आली आहे की आमचे आता देव देखील आप देव उठवण्याची वेळ आपल्यावर आणली जात आहे. ज्या व्यवस्थामुळे, ज्या देवामुळे गाव वसवला, गावाची निर्मिती झाली, त्या पवित्र जागेला आदिवासींच्या सर्वात मोठ्या श्रद्धास्थान म्हणजे गावदेव आणि वाघया, ती जागा देखील आता धोक्यामध्ये आली आहे. गावाची पूर्ण व्यवस्था, नियम, अटी, शर्ती, गाव कायदा सर्व टोटल हे गाव गावदेवाच्या ठिकाणी केला जातो. ही आदिवासींची सर्वात जुनी व्यवस्था आहे. ज्या ज्या गावामध्ये गावदेव आहेत, वाघे आहे, ते गाव हजारो वर्ष जुन्या संस्कृतीचे साक्षीदार आहे, वारसदार आहे आणि तो वारसा अजून आपल्यापर्यंत आहे आणि आपण तो टिकवून आहेत. पालघर जिल्ह्यातील आदिवासी आपल्या संस्कृतीप्रती, जल, जंगल, जमीनप्रती नेहमी संवेदनशील राहिला आहे. वाचवण्यासाठी तो पुढाकार नेहमी घेतोय. पालघर जिल्हा आणि सर्वात जुना शब्द म्हणजे वारलखंड, डांगपासून ते मुंबईपर्यंत सर्व गावांमध्ये गावदेव आहेत. आज आज कुर्झे गावकऱ्यांवर ही वेळ आले, गावदेव वाचवण्यासाठी ते संघर्ष करत आहेत. उद्या आपल्या गावावर देखील हीच वेळ वेळ येणार आहे. मो खूप मोठे मोठे मंत्री, राजकारणी लोक ह्यांनी सांगितलं आहे की पालघर जिल्ह्याला चौथी का पाचवी मुंबई बनवायची. ती कशी? तर हे सर्व आपल्या हजारो वर्ष जुन्या संस्कृती संस्कृतीला आणि आपल्या जीवनशैलीला आदिवासींना संपुष्टात करून, येथील भूमिपुत्रांना संपुष्टात करून हे पाचवी किंवा चौथी मुंबई या ठिकाणी बनवू पाहत आहेत. विद्युत वाहिन्या ज्या आपण पाहतोय मोठ्या मोठ्या असतात ह्या प्रकारे, त्याचं खूप मोठं केंद्र त्या ठिकाणी बनणार आहे. ही जागा ती जागा सुमारे एकशे तीस एकर आहे. तुम्हाला मी आता हा क्लिप दाखवतोय, तुम्ही पाहू शकता तुमची नजर जिथपर्यंत जात असेल जाते ह्या व्हिडिओद्वारे तेवढ्या जागेमध्ये हा प्रकल्प होत आहे. ही जागा सुमारे एकशे तीस एकर आहे. ह्या जागेवरील बरीचशी झाडं तोडली गेली आहेत आणि ह्याच जागेमध्ये गावदेव आणि वाघे आहे. साधारण माणसांना वाटेल की ही मोकळी जागा आहे, या जागेमध्ये शेतीवाडी नाही, पण जंगल जंगल म्हणजे फक्त मोठे मोठे डेरेदार वृक्ष, झाडी झुडपं, मोठे मोठे डोंगर म्हणजे जंगल नाही. ही जागा ही हे देखील एक जंगल आहे आणि पावसाळी या जागी भरपूर मोठं मोठं गवत होते, मोठी मोठी देवाच्या नावाने राखलेली झाडं होती, ती देखील या प्रोजेक्टमुळे तोडली गेली आहेत. कुर्झे गावकरी कुर्झे गावकरी सक्षम आहेत आपला गाव वाचवण्यासाठी, पण त्यांना आज तुमची, आमची, सर्वांची मदतीची गरज आहे. जेव्हा जेव्हा ते आव्हान करतील तेव्हा तेव्हा आपण सर्व मोठ्या ताकदीने त्यांच्या गावाच्या पाठीशी उभं राहायचं आहे आणि त्या गावकऱ्या त्या तेथील गावसभेतील काही जे पारंपरिक गाव व्यवस्थाचे कारभारी आहेत त्यांचे मी नंबर ह्या कमेंट बॉक्समध्ये देखील देईल आणि डिस्क डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओच्या इथे पण लावेल. तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून त्यां त्यांच्याविषयी त्यांच्या लढ्याला तुम्ही साथ देऊ शकता. हा लढा प्रत्येक गावागावामध्ये उभा राहिला पाहिजे. प्रत्येक गावकऱ्यांनी आपलं गाव सुरक्षित करण्यासाठी ठराव केले पाहिजेत आणि एकमेकांच्या गावावर येणाऱ्या संकटांना संकटांना आपण मदत केली पाहिजे. त्या आंदोलनाच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. पालघरकर खास करून माझ्या सोशल मीडियाच्या लिस्टमध्ये जेवढे पण मित्रपरिवार आहेत, युवा आहेत, त्यांचं सर्वांचं स्टेटस आपण मी पाहतोय तेव्हा मला असं जाणवलं की प्रत्येकजण निसर्गाप्रती संवेदनशील आहे, पर्यावरणाची जाण आहे, पर्यावरण वाचलं पाहिजे, जल जंगल जमीन वाचलं पाहिजे. पण पर्यावरण वाचवण्यासाठी आपण सर्वप्रथम आप तुम्ही आदिवासी नसाल तरी पण आपण आदिवासी गावांना वाचवलं पाहिजे. हजारो वर्षापासून आदिवासी ज्या गावामध्ये राहत आहे त्या गावामध्ये किंचित सुद्धा त्या गावकऱ्यांच्या जीवनशैलीमुळे त्या जंगलावर धोका निर्माण झाला नाही. हजारो वर्षापासून ते या जंगलाच्या काठी राहतात आणि जंगल अजून देखील साबूत आहे. तर हा हा खूप मोठा पुरावा आहे की आदिवासींची जीवनशैली ही जंगल वाचवणारी आहे. तुम्ही आदिवासी गावं वाचवण्यासाठी खरंच प्रयत्न केले पाहिजेत आणि कुर्झे गाव गावकऱ्यांच्या पाठीशी उभं राहायला. मी सर्व मुंबईकरांना आणि पालघरकरांना आव्हान करेल की तुम्ही पालघर जिल्ह्याला पर्यटन पर्यटन केंद्र म्हणून पाहत असतील किंवा पर्यटन ठिकाण म्हणून पाहत असतील तर तुम्ही देखील निसर्गाप्रती तुमच्या भावना आहेत, तुमचं प्रेम आहे निसर्गावर, येथील साध्या भोळ्या आदिवासी माणसांवर, भूमिपुत्रा भूमिपुत्रांवर, तर या प्रेमाची किंमत, या स्वातंत्र्याची किंमत, या निसर्गाच्या खुशीमध्ये फिरण्याची कर किंमत तुम्ही मुंबईपासून आमच्या पालघर जिल्ह्यामध्ये फिरायला येता. येथील जव्हार असो, बीचेस असो, धबधबे असो, जंगल असो, तुम्ही पावसाळ्यामध्ये धुमाकूळ घालता. तर हे वाचवण्यासाठी तुम्ही देखील येथील गावकऱ्यांना साथ दिली पाहिजे.